Completed his post-graduation from G S Medical College, K E M Hospital. He has also successfully completed his fellowship in fetal medicine from center since twenty-three years. His better half, Doctor Sonali Patil, is pediatrician and is blessed with two extraordinary ability in him, which ignites passion and dedication even in all other team members who are associated with him. Doctor Prashant Patil. Listing few here: reframing of I M A KALYAN, constitution regularization and office work, completing the trust work, initiating in the hands of Honorable Shri Eknath Shinde ji, starting the public health, Jeevan Dan, blood donation camp, Green Smile projects, and many other such programs were successfully conducted by Prashant Patil and his team. Instrumental in acting as a team leader in all activities of I M A KALYAN. Under the resolute guidance of Honorable Shri Vijay Suryavanshi sir, KALYAN Doctor Army, which was instrumental in successfully fighting the pandemic.
अ, प्रथम अ, हा कल्याणकरांसाठी खूप बहुमानाचा मान होता की राज्यस्तरीय Maharashtra रेडिओलॉजी संघटनेची ॲन्युअल कॉन्फरन्स जी आहे ती आज कल्याणमध्ये शुक्रवारपासून सुरू झाली आहे. ही तीन दिवसाची कॉन्फरन्स होती ज्याच्यात पाचशेपेक्षा रेडिओलॉजिस्ट Maharashtra भरून आज कल्याणला आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण शैक्षणिक कार्यक्रम तर घेतलेच, प्लस मा कल्याण आणि इतर परिसरामधले जे चांगले रेडिओलॉजिस्ट डॉक्टर सिनियर्स होते त्यांना आपण लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिलं. आम्ही या कॉन्फरन्सच्या माध्यमातून रक्षा जी आमची सेव्ह गर्ल चाइल्ड हा प्रोजेक्ट आहे अ, मुलींसाठी, तो आम्ही त्या याच्या माध्यमातून आम्ही काही अ, शाळेतले मुली आहेत जे आदिवासी पाड्यातले, कातकरी समाजातले, त्यांना आम्ही दत्तक घेतलं आणि अशा दहा मुलींचा पूर्ण खर्च वार्षिक शाळेचं आमच्या संघटनेने उचललेलं आहे. आम्ही या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे state excise commissioner doctor Vijay Suryavanshi sir, doctor Indurani Jakhar commissioner आहेत कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे, डॉक्टर संदीप कौठाले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि डॉक्टर पंकज शर्मा हे या कार्यक्रमाला अजून उपस्थित राहिले आणि अ, कल्याणकरांनी खूप खूप चांगलं आम्हाला भरवून प्रतिसाद दिलं आणि खूप अ, आम्हाला ब्लेसिंग दिलं की अशीच चांगले कामासाठी या संघटनेचा वापर व्हावं ही भावना घेऊन आज कल्याणकरांनी खूप आशीर्वाद दिले. धन्यवाद.